नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. विधानसभा 2014च्या निवडणूक प्रचारादरम्यान करमाळा माढा विधानसभा मतदारसंघात मतदारांना पैसे वाटताना 6 जण आढळून आले होते. यावेळी तत्कालीन उमेदवार संजय मामा शिंदे यांच्या वतीने पैसे वाटण्यात येत असल्याचे पोलिसांनी फिर्यादीत नमूद करून माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा देखील या गुन्ह्यात समावेश केला होता. 11 वर्ष याबाबतचा खटला करमाळा न्यायालयात चालल्यानंतर सोमवार दिनांक 11/8/2025 रोजी करमाळा न्यायालयाने सर्व 7 आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली आहे. सदर खटल्याची सुनावणी दिवाणी न्यायाधीश श्रीमती SP Kulkarni यांच्यासमोर झाली. सदर खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट सचिन लुणावत यांनी तर आरोपी पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रमोद जाधव व ॲडव्होकेट सुनील रोकडे यांनी कामकाज पाहिले.
2014च्या विधानसभेमध्ये माझ्यावरती खटला दाखल केला होता की पैसे वाटले म्हणून. प्रत्यक्षात आपण बघितलं तर काही लोकांना त्या ठिकाणी पकडलं, त्यांच्या खिशामध्ये काही 20,000 22,000 रक्कम काही त्यांच्याकडे मिळाली आणि त्याला माझे पॉम्पलेट निवडणुकीमधले सापडले, अशा पद्धतीनं गुन्हा दाखल केलेला होता. आता मला सांगा, घरातली आपली 5 मतं तरी एका विचाराची असते. भाऊभावामध्ये आपण बघतो की दोन भावामध्ये मतभेद झालेले असतात. आता त्यांनी कोणाचा प्रचार करायचा ते त्यांचा अधिकार आहे आणि त्यांनी खिशात कोणाची पॉम्पलेट ठेवली, आता ती मतं देण्यासाठीच ठेवली होती का काय, तो पण संशोधनाचाच विषय राहतो ना. म्हणजे आपल्याकडली निवडणुकीची प्रक्रिया बघितली तर साधारणतः असं दिसतं की उद्या विरोधक पण माझे पॉम्पलेट खिशामध्ये ठेवून पैसे ठेवून अशा पद्धतीनं करू शकतात. अशा पद्धतीच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये तो गुन्हा दाखल झालेला होता. पण शेवटी न्यायालयीन प्रक्रिया गुन्हा दाखल झाला म्हटल्यानंतर त्या प्रोसिजरप्रमाणे मी जे आहे त्याच्याप्रमाणे मी केस चालू ठेवलेली होती आणि आज त्याचा निकाल या ठिकाणी लागला. त्याच्यामध्ये मला स्वतःला त्यामधून सगळ्यांनाच निर्दोष मुक्तता केली. जो न्यायालयाचा निर्णय आहे त्याचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतोय की योग्य न्याय आम्हाला या ठिकाणी मिळाला. म्हणजे 6 लोकांवरती काहीतरी आरोप केलेले होते. आता त्यासाठीच मी म्हणलं की आपल्या माझ्या भावाने जरी माझा प्रचार करतोय म्हणलं तर ते तुम्ही कसं गृहीत धरणार? किंवा अनेक उदाहरण बघतोय की भाऊ पण भावाच्या विरोधात प्रचार करत असतो. म्हणजे हे नक्की कसं काय तुम्ही सिद्ध करणार?
सन 2014ला ज्यावेळेस <clears throat> मामासाहेब आमदारकीच्या इलेक्शनला उभं होते त्यावेळेस काही अज्ञात इसमांना पोलिसांनी अटक केलं होतं. त्यांच्याकडं मामांचं प्रचार साहित्य, काही रकमा वगैरे सापडल्या होत्या आणि त्यावेळेस पोलिसांनी अशी केस मेड आउट केली की ते सगळा प्रकार जो आहे तो संजय मामा शिंदे यांच्या सांगण्यावरून घडत आहे. म्हणून त्याचा संजय मामा शिंदेंना बी आरोपी म्हणून समावेश केला. त्याचा दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल केलं. परंतु ते खटल्याची जी काही सुनावणी आहे ती मागच्या महिन्यापासून कंटिन्यू चालू झाली डे टू डे. आणि त्या सुनावणीमध्ये सरकार पक्षातर्फे जवळपास 12 साक्षीदार यांचे साक्ष नोंदवण्यात आलेले आहे. आणि या सगळ्या साक्ष नोंदवून येऊन आज रोजी माननीय श्रीमती SP Kulkarni madam, दिवाणी सरन्यायाधीश यांनी सर्वच्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली आहे. याच्यामध्ये सरकार पक्ष जे काही पोलिसांनी दोषारोपपत्रात मामांवर आरोप केले होते ते कुठलेही साबित करू शकलेले नाहीत आणि त्यांची जी केस होती ती संशयाच्या पलीकडे जाऊन सिद्ध न केल्यामुळं तर संशयाचा फायदा आरोपींना देऊन आज रोजी माननीय न्यायालयाने सर्वच्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्त केली. त्यावेळेस पहिल्यांदाच संजय मामा शिंदे करमाळा विधानसभेची निवडणूक लढवत होते आणि संजय मामा शिंदे हे माढा तालुक्यातले आहेत आणि त्यांचं राजकीय पहिलीच एंट्री त्यावेळेस होती आपल्या तालुक्यामध्ये. आणि इथले जे प्रस्थापित होते करमाळा तालुक्यातले मातब्बर, त्यांना त्या अडचणीचा विषय झाला होता. आणि मग अशा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय बदनामी करून त्यांना बॅकफुटला आणून मतदार कसे डायव्हर्ट करता येईल आणि त्यांना त्यातून राजकीय ह्याच्यातून बॅकफुटला आणण्यासाठी हा प्रयत्न केला गेला होता. आणि तुम्ही पाहिलं असेल 2014च्या इलेक्शनला मामा फार थोड्या मतावरून पराभव झाले होते. सरकार पक्षाचं असं म्हणणं होतं की जे काही 6 संशयित सापडले त्यांच्या जवळ मामासाहेबांचे प्रचाराचे मुखवटे, काही साहित्य सापडलेले, रोख रकमा सापडलेले आहेत, काही मतदारांच्या याद्या सापडल्या आहेत, त्याच्या पुढं पैशाचे आकडे टाकलेले आहेत, अशा प्रकारचं सगळं होतं. आणि त्या पद्धतीने त्यावेळेस तपास अधिकारी ASI API Mane यांनी तपास करून दोषारोपपत्र दाखल केलं होतं. वास्तविक पाहता त्याच वेळेस मामासाहेबांविरुद्ध पुरावा कुठलाही नसताना केवळ राजकीय षडयंत्रातनं त्यावेळेस पोलीस मशिनरीने हे खोटा गुन्हा दाखल केला होता आणि तो आज न्यायालयाने निर्दोष करून आम्हाला म्हणजे न्याय मिळवून दिलेला आहे.